प्रथम सर्वांना जय श्रीराम. अयोध्येमध्ये जो श्रीराम मंदिराचा आजचा कार्यक्रम आहे, श्रीराम मंदिराचं उद्घाटन, रामलल्लाचं मूर्ती स्थापना या अनुषंगाने देशभरात कार्यक्रम साजरे होत आहेत. तर त्यानिमित्ताने आम्ही खोपोली बाजारपेठ येथील विठ्ठल हनुमान मंदिरामध्ये आज सकाळी सहा वाजल्यापासून कार्यक्रम घेतले. सकाळी आम्ही सर्व देवांचे अभिषेक, त्यानंतर प- हवन वगैरे जे कार्यक्रम होते आमच्या गुरुजींनी सांगितलं त्याप्रमाणे आम्ही सगळे केले. आत्ता आम्ही प्रभू रामलालाची आरती घेतली आणि त्यानंतर खोपोलीतून बहुसंख्य नागरिकांनी आम्हाला सांगितलं की बाबा ते आमच्यातर्फे काहीतरी प्रसाद भक्तांना वाटा, तर त्याप्रमाणे आमच्याकडे भक्त प्रसाद आलेला होता, तो प्रसाद आम्ही आता वाटणार आहे. दुसरं म्हणजे दुपारी स्थिर वाद्यवादनाचा कार्यक्रम आहे आणि संध्याकाळी महाआरती होणार आहे. त्या महाआरतीला माझ्या मते तरी हजारेक लोक जमा होतील अशी मला अपेक्षा आहे. आणि संपूर्ण भक्तिमय वातावरणात आम्ही हा विठ्ठल मंदिरामध्ये आज कार्यक्रम केला, त्याबद्दल धन्यवाद.